नमस्ते, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 16/12/2025. आज भुईमुगाची पेरणी आपण केलेली आहे. ही सकाळी आपण गव्हाची पेरणी केली ती एकर आणि आता ही दुसऱ्यांदा 1 वाजता ट्रॅक्टर येऊन भुईमुगाची पेरणी केलेली आहे. तर आज आपल्या यंत्राला एक वर्ष कंप्लीट झालं, म्हणजे पहिला वर्धापन दिन आज आपल्या यंत्राचा आहे. 16/12ला आपण यंत्र आणलं होतं आणि योगायोग असा म्हणायचं की ज्या गेल्या वर्षी 16/12/2024मध्ये ज्या शेतकऱ्याची आपण पहिली पेरणी केली यंत्र आणून आज, आणि त्याच शेतकऱ्याचा योगायोग की आजसुद्धा आपण पेरणी करण्यासाठी आलतो, ती पण भुईमुगाचीच पेरणी केली ती. तर आता ही भुईमुग पेरणी होऊन आपला ट्रॅक्टर ह्या ह्या साईडला हो का उभा आहे. तर आपण त्या शेतकऱ्याचं मनोगत घेणार आहे. गेल्या वर्षी पेरणी आपल्या ट्रॅक्टरने केली ती, काय अनुभव आला, आता पेरणी की एक एकर त्यांनी आपल्याकडूनच केलेली आहे, तर किती बी बियाणं गेलं, कुठलं बी वापरलं, तर ते स्वतः आपण त्या शेतकऱ्यांनाच विचारणार आहोत <clears throat> सविस्तर माहिती. म्हणजे नंतर तुम्हाला मी सांगेल की भुईमुगाची सेटिंग कशी लावलेली आहे ते. तर चला बघू आपण. हो, इथं शेतकरी उभा आहेत. आपलं यंत्र आता हे 8 तास घेऊन यंत्र आता बी आपण बाहेर काढणार आहोत. तर ही पिशव्या बघू शकता आपण, कुठलं बी वापरलेलं आहे त्यांनी. वेस्टर्न 55. बघा, या दोन पिशव्या आहेत ह्या. तर ही 40 किलो बियाणं आणलं होतं त्यांनी. तर आता स्वतः आपण शेतकऱ्याचीच मुलाखत घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
माझं नाव दादासो बापूराव लांडगे, राहणार जंक्शन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, गेल्या वर्षी आपण आपल्याच यंत्राने पेरणी केली ती, तर त्याचा काय अनुभव सांग.
गेल्या वर्षी आपल्या यंत्रणा आपण सुरुवातीला पेरणी केली. आपण 20 गुंठ रान पेरलं, साधारण 22 ते 23 किलो बियाणे गेले.
अर्ध्या एकराला.
अर्ध्या एकराला. आणि अर्ध्या एकरात
आणि 7 काकरीवर भुईमुग टाकला होता.
हा, 7 काकडीवर भुईमुग टाकला आणि त्याचं उत्पन्न आपल्याला साधारण एका किलोला 25 किलो वाळवून शेंग निघाले. अशाप्रमाणे उत्पन्न गेल्या वेळेस निघालं. आता आपण 1 एकर त्याच पद्धतीनं पुन्हा लागवड केलेली आहे.
बरं,
तर आता बी साधारण 45 ते 46 किलो बियाणे गेलेलं आहे.
गेलेलं आहे. 7 काकरीलाच ते पण बियाणे गेलं कंप्लीट.
आणि हा 7 काकरीलाच तेवढं बियाणे गेलेलं आहे आणि तेवढीच शेंग उलट त्यापेक्षा जास्त ह्यावेळेससुद्धा निघेल.
हां, गेलेलं आहे.
गेल्या वेळेस रान थोडं खडकाचं होतं, ह्यावेळेस रान थोडं भुसभुशीत आहे, त्याच्यामुळे त्यापेक्षाही जास्त शेंग
गेल्या वर्षी उत्पन्न त्यांचं बायांना वाटून एका किलोला एक पिशवी वाळवून झालती आहे ना, वाळवून झालं म्हणजे 23-24 किलोला 23-24 किलोच पिशव्या वाळवून निघल्या होत्या आणि वाटप केलेल्या बायांना म्हणजे काढण्याच्या ते वेगळ्याच होत्या.
हा वाटून हा वाळवून झालती पिशवी. हा पिशव्या, हा पिशव्या झाल्या निघल्या ते वेगळंच, ते धरलंच नाही.
म्हणजे एवढं उत्पन्न आणि फर्स्ट टाईम प्लॉट एवढी रिस्क होती माझी की फक्त ह्या शेतकऱ्यांमुळं काय म्हणली, तुम्ही येऊन फक्त श्री गणेशा करा, टाका, बिंदास टाका, म्हणजे कुठलं दडपण घेऊ नका काय ना. मला कसला अनुभव नव्हता पेरणी यंत्राचा टाकण्याबाबत, पण त्यांनी एवढा आत्मविश्वास माझा वाढवला की तुम्ही इथं येऊन पेरणी करा, नाही उगावलं तर आम्ही जबाबदार. आणि फर्स्ट टाईम आपण 16 तारखेला यंत्र आणलं आणि हो का 16 तारखेला त्यांचा प्लॉट टाकला होता, तर त्याची उगवण कशी चालती?
उगवण चांगल्या पद्धतीनं झालते, प्रमाणापेक्षा उलट माझ्या अपेक्षापेक्षा दाट उगवण झालते.
हां,
आपल्याला जे वाटतं ना की ट्रॅक्टरनं बाबा बियाणं खाली जातं किंवा फुटतं किंवा उगवत नाही, तसा काहीही प्रकार नाही.
बरं.
लावण्यापेक्षा मी तर म्हणतो की लावण्यापेक्षा ट्रॅक्टरने पेरलेलं उगवण चांगली होती, अजिबात सुद्धा बियाणं वाया जात नाही आणि काही नाही.
शेंगा कशा लागल्या होत्या त्याला, म्हणजे अशा कमी लागल्या होत्या का भरपूर अशा
नाही ना, भरपूर शेंग लागली होती. शेंगाचा काही विषय नाही, खाली असं गसचे गस त्याला लागले होते शेंगाचे, काहीच अडचण. ती शेंगा भरपूर लागल्या म्हणून अर्ध्या एकरात तेवढं उत्पन्न निघालं ना ना, नाही तेवढं उत्पन्न निघत नाही अर्ध्या एकरात.
उत्पन्न निघलं? तर ह्या आता तुम्ही बघता हे गेल्या वर्षीचं उत्पन्न होतं. तर यंदा आपण म्हणजे त्यांना उत्पन्न आपल्या यंत्राने टाकलं असतं न उत्पन्न नसतं निघलं तर आज वर्ष आपला त्यांनी ट्रॅक्टर आता उत्पन्नाला लावला असता का किंवा पेरणीला लावला असता का, नसता लावला. पण आपल्या यंत्राचं किंवा आपल्या ट्रॅक्टरची खासियत आहे की आपण जी व्यवस्थित आता आपला ट्रॅक्टर मला वाटतं 1 वाजता इथं आलता, आता 4 वाजले ते. 1 एकर मला भुईमुग पेरा एवढा वेळ गेलेला आहे, कारण सगळ्याच गोष्टी बघावं लागते त्या मागं पुढं. 7 नाळी आपण हे केलेलं आहे. तर आत्ता सध्याला 46 किलो बियाणं गेलेलं आहे इकरी. तर त्यांनी 40 किलोचं अगोदर आणलं होतं, पण नंतर आपल्याला कमी पडल्यावर 8 तासांना त्यांनी 6 किलो बियाणं आणलं. तर मी प्रत्येक मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कंप्लीट म्हणजे 48 49 किंवा 50 किलो इकरी बियाणं लागते माझ्या 7 काकरीला. तर आपण हा खाल्ला घेर जो आहे ना तो 18 दाती वापरला होता. हो का, ह्यो 18 दाती आणि वरचा ह्यो 12 दाती वापरला होता घेर, कोणताच चेंजेस केलेला नव्हता. ही साती नाळं होतं. तर ह्या नाळ्यात आपण बघू आता ह्याच्यातून शेंगदाणा आपण बाहेर काढलेला नाही.
हो का, ह्यो शेंगदाणा आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतात की आमच्या पेटीतला शेंगदाणा बाबा फुटतोय किंवा त्याचं सालाटच लय निघतंय. आता हे तुम्ही बघू शकता, ही एंडचा सगळा माल आहे बघा, एंडचा सगळा शेंगदाणा आहे. माझ्यात कुठला शेंगदाणा तुम्हाला फुटलेला दिसतोय का बघा, अजिबात. अजून मी ह्या शेंगदाणा बाहेर काढलेला नाही बघा, उचलला अजून ह्यात ही सगळं काढायचं. बघू शकता, हे भूमीची जी पेटी आहे का नाही ती कुठल्याच एकदम सोपी चालवायला आहे जी म्हणजे, आणि कुठल्याच तुमचा शेंगदाणा फुटणार नाही किंवा काय नाही, आणि रिझल्ट तुम्हाला एक नंबर येणार. हे बघू शकता, हे का हे वाप हे आपण सोडलेलं आहे. ही वाप आपण 8 तास डबल मारतो. स्वतः शेतकऱ्यांना विचारा, आपण वाप डबल मारले ते का नाही?
डबल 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 8 तास घेताना दोन दोन वेळा डबल फिरतात ते.
सगळा चढ असेल ती सगळा सरळ आपण अगोदर सफाई करतो आणि नंतर त्यात पेरणी करतो. तर धन्यवाद.